कोण आलंय? त्रिशू कोण आहे?
आणि फ्रेंड म्हणजे.
तुझी फ्रेंड आहे का? मामाची मामाची मुलगी. त्रिशू वहिनी म्हणायचं. त्रिशू वहिनी कोण काय म्हणायचं?
करून घे झाड. कोणते वाढले नाही की कट करायचं. केलं मी cut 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 cut. आणि कोणते झाड वाढलेत नाही ते कट करून होतं.
का बरं? कोणी लावले कामाला तुम्हाला? कोणी लावले कामाला?
तूच लावले आम्हाला.
नाही बाबा, नाही बाबा, नाही लावलं मी कामाला तुम्हाला दोघ.
त्याला फुलं, मग त्याला फुलं नाही यायचे.
अगं ही तुळशीची झाड आहेत बाळांनो.
नाही कापू दे ना, ती वाढले ना.
कशाला कापू दे ना?
नाही.
करमत का बाळा तुला आमच्या घरी? प्रांशला का नाही आणलं?
तिथं भूक लागली म्हणून मग तुला काय नाही म्हणायचं?
मग मी चारलं असतं की त्याला. दोघांनी पण यायचं होतं गाडीत तुम्ही. असू दे.
हा.
करा काम पटपट, चला.
Cut cut cut
cut cut. दोघे दोघे स्कूलला गेलता का आज?
हा.
काय शिकवलं?
A for apple.
तुला काय शिकवलं?
काय?
तू कुणा बरोबर गेलती? तोंडात नाही घालायचं. आणि तू कुणा बरोबर गेलती? इकडे, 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 इकडे.
मला नाही ते. मी नाही. मी वाढ घेणार. मला येणार आहे.
खा खा खा.
नाही. कापून आणलंय यांनी.
खावा खावा खावा.
मी फ्राय करा. त्रिशू, त्रिशू, आराध्या.
खावा खावा दोघी बी.
असं धरा, असं धरा, असं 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 असं. ई, त्रिशू.
तिच्याच मम्मीचा फोन आला.
आ?